चहाची टपरी कुठल्याही मोहल्ल्याचा केंद्रबिंदू. इथे चहापेक्षा जास्त चर्चा उकळतात. कोणाचं नातं तुटतंय, कोणाच्या घरात देव पाखरू आलंय, कोणाचं नशीब बिघडलंय, या सगळ्या गोष्टी चहाच्या कपात सांडतात. आणि अशाच एका टपरीवर नेहमी दिसायचा एक माणूस. साधा वेश, शांत डोळे, पण काळजावर नजर ठेवणारा. नाव हबीबुल्ला मलिक, पण परिसरात तो मामा या नावाने ओळखला जायचा. हा मामा मूळचा पश्चिम बंगालचा, पण गेली 20 वर्ष त्यानं नागपूरमध्ये जणू मुळच रोवली होती. हा मामा त्या चहाच्या टपरीवर बसून असायचा. तिथे येणारा जो कोणी बोलका असेल, जो कोणी आपलं दुखणं तिथं बसून बोलून दाखवायचा, तो या मामाचा शिकार बनायचा. विशेष म्हणजे सुरुवातीला हा मामा फक्त त्या चहाच्या टपरीवरती बसून त्या सगळ्या गोष्टी ऐकायचा. कोणाच्या घरात भांडणं सुरू आहेत, कोण अडचणीत आहे, हे सगळं तो हेरायचा आणि मग हळूहळू त्यांना आपल्या जाळ्यात अडकवून मोठं कारस्थान रचायचा. या मामाचं एक गूढ अस्त्र होतं, काळी जादू. लोकांना तो सांगायचा, तुमच्या आयुष्यातले सगळे अडथळे मी दूर करू शकतो, पण यासाठी खास पूजा करावी लागेल. गरीब, कष्टकरी, अडचणीत असलेले लोक हे त्याचं मुख्य सावज, कारण त्यांना एखादा चमत्कार हवाच असतो. आणि मग एक दिवस एका महिलेला त्याने गाठलं. तिच्या घरातील वाद, तिच्या कुटुंबावरचं संकट यावर उपाय देतो असं सांगत मामा तिच्या घरात शिरला आणि खरी भीषण कहाणी तेव्हापासून सुरू झाली. काळ्या जादूच्या नावाखाली त्याने महिलेला विशेष पूजा करायला लावली. त्या पूजेला एक अट होती, नग्न पूजा. आणि मग सुरूच झाली तिच्या जगण्याची खरी कोंडी. नेमकं काय घडलं सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी mayuri karade आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. नागपूर, विदर्भाची राजधानी. याच राजधानीमध्ये दिवसभराच्या गडबडीनंतर संध्याकाळी चहाच्या टपऱ्यांवरती अनेक लोक जमायला लागतात. तिथे त्यांच्यात बोलणं सुरू होतं, घरचं, नात्यांचं, त्यांच्या अडचणींचं. अशाच एका टपरीवरती बसलेला एक साधा माणूस अबोल सगळं कान देऊन ऐकत असायचा. दिसायला अगदी सामान्य, पण डोळ्यात एक विचित्र स्थैर्य, जणू तुमच्या आत घुसून तुमचं दुःख ओळखणारं. तो म्हणजे हबीबुल्ला मलिक उर्फ मामा. मूळचा पश्चिम बंगालचा हा माणूस गेली 20 वर्ष नागपूरमध्ये स्थायिक होता. त्याच्या आजूबाजूच्या लोकांसाठी तो एक उपकार करणारा बाबा, तर गरिबांसाठी काळ्या जादूचा जाणकार म्हणून ओळखला जायचा. पण या चेहऱ्याआड लपलेला एक होता भयानक खोटा चेहरा, जो शेवटी समोर आला आणि पोलिसांच्या बेड्यांमध्ये अडकला. या मामाचं मुख्य ठिकाण असायचं चहाची टपरी. तिथे तो काहीही न करता फक्त बोलत बसायचा, फक्त ऐकत राहायचा. कोणाला कौटुंबिक वाद आहेत, कोणाच्या मुलाच्या नोकरीचा प्रश्न आहे, कोणाच्या घरी आजारपण किंवा कोणाचं नशीब सातत्याने साथ देत नाहीये, अशा सगळ्या समस्या कानावर घेतल्यावरती तो निवांतपणे पुढचं पाऊल टाकायचा. हळूहळू तो या व्यक्तींशी संपर्क करायचा, त्यांना मदतीचा दिलासा देऊन मी एक विशेष पूजा करतो, तुझं संकट दूर होईल असं सांगायचा. आणि या मदतीच्या नावाखाली सुरू व्हायची अंधश्रद्धेची, फसवणुकीची आणि एका भयान शोषणाची गोष्ट.
असाच प्रकार नागपूरच्या या महिलेसोबत सुद्धा घडलाय. तिच्या घरात काही वैयक्तिक अडचणी होत्या. तिने एका टपरीवरती आपल्या समस्या बोलून दाखवल्या आणि इथेच मामाने तिला सावज ठरवलं. तुझ्यावरती एखाद्या वाईट शक्तीचा प्रभाव आहे, काळी जादू झालेली आहे आणि ती दूर करण्यासाठी मला तुझ्या घरात विशेष पूजा करावी लागेल, असं सांगत त्याने त्या महिलेला गळाला लावलं. त्याने तिला विश्वासात घेतलं, तिच्या भोळ्या मनाचा फायदा घेतला आणि तिच्या घरात एक विशेष पूजेसाठी प्रवेश मिळवला. मात्र ही पूजा काही साधीसुधी पूजा नव्हती. त्याचं झालं असं, त्या मामाने महिलेला सांगितलं की ही पूजा विशेष आहे, त्यासाठी तुला काही नियम पाळावे लागतील, वस्त्र हरपावी लागतील. वस्त्र हरपावी लागतील म्हणजे नग्न पूजा. त्याने महिलेला या पूजेचा एक व्हिडिओ पाठवला, ज्या माध्यमातून त्याने तिच्यावरती मानसिक दबाव आणला. जर तू हे केलं नाहीस तर तुझ्या कुटुंबावरती मोठं संकट येईल, ते मेल्यासारखं होईल, असं भयानक चित्र तिच्या डोळ्यासमोर उभं केलं. ज्यामुळे त्या महिलेनं सुरुवातीला नाईलाजानं त्याच्या सांगण्याप्रमाणे वागायला सुरुवात केली. मात्र मामा इथेच थांबला नाही. त्याने तिच्याबरोबर वारंवार अश्लील कृत्य केलं, तिच्या भावनांचा, मानसिकतेचा आणि परिस्थितीचा गैरफायदा घेतला. याहीपेक्षा धक्कादायक गोष्ट म्हणजे जेव्हा महिलेने विरोध करण्याचा प्रयत्न केला तेव्हा मामाने तिला आणि तिच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली. शेवटी एका क्षणी त्या महिलेच्या संयमाचा बांध तुटला. तिने ठरवलं आता पुरे झालं. तिने हिंमत केली आणि अन्यायाविरोधात उभं राहण्याचा निर्णय घेतला. ती पोहोचली नागपूरच्या पाच पावली पोलीस स्टेशनमध्ये. सगळा प्रकार पोलिसांना सांगितला आणि इथूनच उघडा पडला मामाचा कारनामा. महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी त्वरित गुन्हा दाखल केला. यावेळी हबीबुल्ला मलिक उर्फ मामा याच्यावरती गंभीर आरोप ठेवण्यात आलेला आहे. त्याला तात्काळ अटक करण्यात आलेली असून त्याची चौकशी सुद्धा सध्या सुरू झालेली आहे. प्राथमिक तपासामध्ये या भोंदू बाबाने आणखी काही लोकांची फसवणूक केल्याच्या अनेक कथित घटना आता समोर येऊ लागलेल्या आहेत. मंडळी, या मामाचा एक पॅटर्न ठरलेला असायचा. आधी टपरीवरती ऐकून सावज ठरवायचं, काळ्या जादूच्या नावाखाली त्यांना भिंबवायचं, मदतीचं नाटक करत घरामध्ये प्रवेश मिळवायचा आणि मग मानसिक, आर्थिक आणि लैंगिक शोषण करायचं. बरं, सध्याच्या घडीला हा फक्त एक भोंदू बाबाचा विषय नाहीये किंवा हा एक प्रश्न नाहीये. ही घटना आपल्या समाजात वाढणाऱ्या अंधश्रद्धेची, भीतीच्या व्यापाराची लक्षण आहे. आपण कितीही शिक्षित असलो, तंत्रज्ञानाच्या युगात वावरत असलो तरी संकटाच्या वेळी अशा चमत्कारी लोकांवरती विश्वास ठेवायला तयार होतो आणि हेच लोक अशा अडचणीमध्ये असलेल्या लोकांच्या भावनांचं भांडवल करून त्यांचं शोषण करतात. आणि त्यामुळे ही केवळ एका महिलेची गोष्ट नाहीये, तर हा एक इशारा आहे अशा बाबांच्या, साधूंच्या, ज्योतिषांच्या आड लपलेल्या भोंदू लोकांचा. चहाच्या टपरीपासून मंदिरापर्यंत कोण कुठे आणि कशासाठी तुमचं आयुष्य पाहतोय हे आपल्याला कळतही नाही आणि हेच आहे अशा भोंदूंचं खरं अस्त्र. त्यामुळे विचारपूर्वक कृती करा. बाकी तुमच्याही आजूबाजूला अशा काही घटना घडल्यात का? घडल्या असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.